ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. कथा सोमवारची शिवमुठीची. आटपाट नगर होतं. तिथं एका राजा राज्य करीत होता. त्या राजाला 4 सुना होत्या. त्यापैकी 3 आवडत्या व एक नावडती होती. आवडत्या सुनेचा तो लाड करी, चांगला प्रतिपाळ करी. परंतु चौथ्या सुनेला मात्र जेवायला उष्टावळ, नेसायला फाटकं लुगडं, राहायला गुरांचा गोठा आणि राखणीला गुरं दिली होती. पुढं श्रावण महिना आला. वातावरण आनंदी व वनश्री हिरवीगार झाली होती. लेकी बाळी सुना आनंदात होत्या. पहिला श्रावण सोमवार आला. ती गुरं घेऊन रानात गेली होती. तिथं तिला देवकन्या नागकन्या दिसल्या. त्या लगबगीनं निघाल्या. सुनेनं विचारलं, अगं बायांनो कुठं जाता? महादेवाच्या देवळात जातो, शिवमूठ वाहतो. त्यानं काय होतं? भरताराची भक्ती होते, इच्छित कार्य सफळ होतं, पदरात मुलाबाळं खेळतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील माणसांपासून सुखप्राप्ती होते. तू ग कोणाची कोण? देवकन्यांनी विचारलं. मी राज्याची सून आहे, मी तुमच्याबरोबर येते. मग ती त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीनं विचारलं, काय ग बायांनो, कसला वसा वसता? आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? नावडतीनं विचारलं. चिमूटभर तांदूळ घ्यावं, गंधफूल घ्यावं, चांगली सुपारी घ्यावी, बेलाची 2 पानं घ्यावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा शिवहरा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळ पर्यंत उपवास करावा. दिवसा निजू नये, उष्टमाष्ट खाऊ नये. उपवास निभावला नाही तर दूध प्यावे. संध्याकाळी स्नान करावे, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्याने जेवण करावे. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्याला मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा सोमवार आला तर सातू शिवमुठीकरता घेत असावे. तिच्या वशाकरिता पहिल्या सोमवारी देवकन्या व नागकन्यांनी सर्व पूजा साहित्य दिलं. दुसऱ्या सोमवारी तिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिनं मनोभावे पूजा केली. दिवसभर उपवास केला. जावा ननंदांनी तिच्यासमोर उष्टमाष्ट आणून ठेवलं. ते तिनं गाईला घातलं. महादेवाची आराधना केली आणि दूध पिऊन निजली. दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व साहित्य मागून घेतलं. पुढे रानात जाऊन देवकन्या नागकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवहर महादेवा, माझी मूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तिने तीळ वाहिले. दिवसभर उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली.
संध्याकाळी सासऱ्यानं नावडत्या सुनेला विचारलं, तुझा देव कुठे आहे? माझा देव फार लांब आहे. वाटा कठीण आहेत. वाटेवर काटेकुटे आहेत. साप वाघ फिरतात. तेथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. सुनेनं पूजेचं साहित्य घेतलं. देवाला जाऊ लागली. तिच्या घरची माणसं पाळतीवर राहिली व तिच्या मागोमाग चालली. नावडतीचा देव आज पाहायचाच असं त्यांनी ठरवलं. नावडत्या सुनेला त्या रस्त्याचा सराव होता, पण घरच्यांना मात्र ठेचा लागला. काटेकुटे पायात रुतले. त्यांना नावडतीची दया वाटू लागली. या रानावनातून काट्याकुट्यातून कशी येत असेल याचा ते विचार करू लागले. नावडती देवळात आली. तिनं शंकराला हात जोडले. तिच्या घरची माणसं लपून छपून सर्व पाहत होती. देवालाही तिची करुणा आली. नागकन्या, देवकन्या यांच्यासह ते देऊळ सोन्याचं झालं. देवळाचे खांब रत्नजडित झाले. हंड्या झुंबर तेजाळली. सुवर्णघंटा निनादू लागली. तिनं प्रार्थना केली. स्वयंभू महादेवाची पिंड जमिनीवर आली. सर्वांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फूल वाहिलं, अक्षता वाहिला, बेलपान वाहिलं. नंतर हातात मूग धरून म्हणाली, शिवा शिवहरा महादेवा, माझी शिव मुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंदा जावा व्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. असं म्हणत तिने शिवमूठ देवाला वाहिली. राजाला फार आनंद झाला. नावडती आवडती झाली. तिला दागिने घालायला दिले. तिचा सन्मान केला. राजानं पागोटं काढून देवळात त्या सोन्याच्या खुंटीवर अडकवलं होतं. पूजा झाल्यावर सगळी माणसं देवळाबाहेर आली. त्याबरोबर सोन्याचं देऊळ अदृश्य झालं. राजाला पागोट्याची आठवण झाली. तो देवळात गेला. देऊळ साधंसुधं दगडाचं झालं होतं. पिंड होती. पिंडीवर सुनेनं पूजा केलेलं साहित्य जसंच्या तसं होतं. खुंटीवर राजाचं पागोटं होतं. राजा पागोटं घेऊन सुनेकडे आला व म्हणाला, सोन्याचं देऊळ दगडाचं मातीचं कसं झालं? माझ्यासारख्या गरिबाचा हाच देव. मी प्रार्थना केली, देवानं तुम्हाला दर्शन दिलं. राजा आनंदला. सुनेला पालखीत बसवून तिला वाड्यावर आणली. नावडती होती ती आवडती झाली. शिवहर शंकर जसा तिला पावला तशी कृपा आपणा सर्वांवर होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. शिवमूठ कथा संपूर्ण. श्री शिवार्पण वस्तू. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. परमहंस सद्गुरु.